तुमचं कधी झालं?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली.
वर्ष झाले.
बरं बरं बरं. आणि साहेब काय करतात?
ऊसतोडी.
बरं बरं, म्हणजे काम चांगलं काही करतातच आहेत. चला असू द्या. आता लक्ष द्या बरं या दोघींकडे. रेडी? तळ्यात.
एकदा चुकलं.
बरं झालं. ये पुढं माय, या पुढं. रेडी? मळ्यात. दुसुंदा पण चुकलं.
तुमच्याकडे लक्ष देत आले.
माझ्याकडे देऊ नको माया, वाटलं झालं माय. काय माझ्याकडे लक्ष देऊन करती?
तुम्ही बोलत होता म्हणून तिकडे बघत होते.
या. हे तळ्यात बरोबर, हे मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, तळ्यात. आता कड कडन जावा तुम्ही. एक साडी घे रे. हो इकडे. हो, या माऊलीला साधी भोळी वाटते. पहिली पैठणी या माऊलीच्या खांद्यावरती टाकूया. एक ऊस तोडणाऱ्या कामगाराची बायको आहे. आणि म्हणा इकडे तुम्हाला तानाजी सावंत साहेबांच्या वतीनं ही पहिली मानाची पैठणी. एकदा टाळ्या वाजवून द्या या माऊलीसाठी. अभिनंदन. एक गाणं म्हणा आता पैठणी दिली म्हणून. कुठलं बी
नाको.
म्हणा की कशाला नाको. हा बरं इकडे दोघांनी मिळून कुठला पिक्चर बघितला होता नवरा बायकोनी? कुठलं बी हिंदी गाणं म्हणा. परदेशी परदेशी.
नाही येत.
मग कुठलं येत आहे? जीता था जिसके लिए.
नाही येत.
मी अजून एक पैठण देणार जर गाणं म्हटलं तर, नाही तर मी ही परत घेणार आहे. हा.
तुम्ही घ्या हो पैठणी माघारी, पण मला गाणं येत नाही.
डान्स. हा डान्स डान्स.
हो.
हा एक धर, एक मिनिट, आम्ही डान्सच करतो. हा या इकडे. हा ही झुमकावाली पोर हाय नदी किनारी चालली. झुमकावाली पोर हाय नदी किनारी चालली. मस्तानी माझं नाव तुझं मन बाजीराव. तुला सांगते मी सुसाट, तुला सांगते मी सुसाट. या माऊलीला माझ्याकडनं पिको फॉलचे सुद्धा पैसे माझ्याकडून या वहिनीला माझ्याकडून. हे घ्या, अभिनंदन. हे माझ्याकडनं तुम्हाला. अगं धर बाई, देवाला देणं परत नाही घ्यायला. द्या पिशवी. चांगलं केलं मला. हाय गोरगरिबाची, जाऊ द्या, शिवून साडी घालून नको. यस.